खास थंडीच्या दिवसात खाण्यासाठी अगदी खमंग अशी बाजरीची मसाला पुरी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर ही जी बाजरीची पुरी आहे ती अगदी खुसखुशीत लागते आणि 3 ते 4 दिवस आरामात टिकते. त्याच्यामुळं अधूनमधून असंच खाण्यासाठी करून ठेवू शकता किंवा प्रवासात नेण्यासाठी सुद्धा अगदी छान पर्याय आहे. चला तर मग लगेच बनवायला घेऊ. या ठिकाणी 2 कप बाजरीचं पीठ घेतलं आहे. बाजरीचं पीठ जे आहे ते खूप दिवसाचं, खूप जुनं नसावं, कारण पीठ जर का जुनं असेल तर ते चवीला थोडंसं कडसर असतं. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार साधारणपणे 1 टीस्पून मीठ घातलं. त्याचप्रमाणे पाव टीस्पून हळद याच्यामध्ये घातली. ॲक्च्युली रंगासाठी हळद पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्त घाला. त्यानंतर छोटा पाव चमचा हिंग घातलं. तसेच 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा तीळ घातली आहेत. मसाला पुरीमध्ये तीळ नेहमीच छान लागतात, त्याच्यामुळे आठवणीनं घालायचे. त्यानंतर 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा बेसन पीठ याच्यामध्ये घातलं आहे. सगळं थोडंसं मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये 1 टेबलस्पून म्हणजे 1 चमचा तेल घातलंय. तेल जे आहे ते गरम करून घेण्याची वगैरे आवश्यकता नाही. पुरीला काहीसा खुसखुशीतपणा यावा म्हणून आपण याच्यामध्ये तेल घालतोय. तर आता पहिल्यांदा तेल जे आहे ते पिठाला थोडंसं एकसारखं लावून घेऊ. पाणी घालण्यापूर्वी पिठामध्ये तेल जे आहे ते असं चोळून घ्यायचं, म्हणजे मग ते पिठाला सगळीकडून एकसारखं व्यवस्थित लागतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता याच्यामध्ये साधारणपणे पाव कप मेथी चिरून घातली आहे. आता या ठिकाणी मेथी घालणं ऐच्छिक आहे, ते यासाठी की मेथीनं खमंगपणा येतोच, पण थोडीशी कडसर अशी चव पुरीला येते. पण तुमच्यावर आहे, जर का तुम्हाला अजिबात कडसर चव नको असेल तर याच्यामध्ये ताजी मेथी न घालता कसुरी मेथीसुद्धा थोडीशी घालू शकता किंवा काही न घालता फक्त कोथिंबीर जरी घातली तरी चालेल. आता मसाला पुरीसाठी या ठिकाणी एक वाटण तयार करून घेतोय. तर त्याकरता एक छोटा चमचा ओवा, एक छोटा चमचा जिरे, त्याहून थोडेसे जास्त एक मोठा चमचा धणे घातले आणि हे असं एकदा फिरवून घेतलं. आता याच्यामध्ये 5 ते 6 पाकळ्या लसूण घातला. त्यानंतर आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे याच्यामध्ये घातले आणि हे असं बारीक वाटून घेतलं. पुरीच्या पिठामध्येच हे वाटण घालायचं, त्याच्यामुळं थोडंसं पाणी घालून हे असं अगदी बारीक असं वाटून घ्या. आता ही मसाल्याची पेस्ट पुरीच्या पिठात घातली. पाणी घालण्यापूर्वी आधी सगळं मिक्स करून घ्या, एकसारखं लावून घ्या आणि मग याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालून पीठ भिजवायचं आहे. बाजरीचं पीठ भिजवण्यासाठी खूप जास्त पाणी लागत नाही, शिवाय आपल्याला पीठ जे आहे ते थोडंसं घट्टसर असं ठेवायचं आहे, त्यामुळं पाणी बेतानच घालायचं. बाजरीचं पीठ जे आहे ते भिजवल्यानंतर थोड्या वेळानं हळूहळू सैलसर पडत जातं, त्याच्यामुळं थोडंसं असं घट्टसर असं पीठ भिजवून घ्या. आता हे पीठ फार वेळ मुरण्यासाठी वगैरे ठेवायचं नाही, तर लगेच याच्या पुऱ्या लाटायला घ्यायच्या.
आता लगेच आपण याच्या पुऱ्या लाटून घेतोय. तर पीठ जे आहे ते हाताला चिकटू नये म्हणून हात साफ करून हाताला तेल लावून मग याचा गोळा करून घ्या. खूप जास्त मोठा नाही, छोट्या लिंबा एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा. तेलाच्या हातानं वळला की मग हाताला चिकटत नाही. पोळपाटाला सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं आणि तेलावर ही जी पुरी आहे ती लाटून घ्यायची. पुरी खूप पातळ लाटायची नाही, कारण बाजरीचं पीठ आहे, याला गव्हाच्या पिठाप्रमाणे चिकटपणा तितकासा नसतो, त्याच्यामुळं थोडीशी जाडसर अशी पुरी लाटायची, जेणेकरून ती पोळपाटाला चिकटणार नाही, सहजपणे उचलली जाईल. अलगद हातानं पुरी लाटून घ्या. काठ एकसारखे येणार नाही, काठ थोडेसे चिरतात, त्यामुळं आकार एकसारखा येण्यासाठी मोठ्या वाटीनं किंवा डब्याच्या झाकणानं याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. खूप जास्त पुऱ्या लाटून ठेवायचे नाहीत, कारण गव्हाच्या पुरीप्रमाणे या पुऱ्या जास्त वेळ राहत नाहीत, हळूहळू त्या सैलसर पडतात. एक एक पुरी लाटून घेतली की ते लगेच तळायला घेऊ शकता किंवा जास्तीत जास्त 3 ते 4 पुऱ्या एका वेळेस तुम्ही करून ठेवून मग तळायला घेऊ शकता. तेल चांगलं गरम झाल्यावर पुरी तेलामध्ये सोडली. पुऱ्या जर का जास्त दिवस टिकायला हव्या असतील किंवा छान खुसखुशीत अशा हव्या असतील तर सुरुवातीला 2 मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवा आणि नंतर मात्र गॅस कमी करून मंद आचेवर छान अशा खरपूस सोनेरी रंगावर पुऱ्या तळून घ्यायच्या. पुऱ्या जर का जास्त दिवस टिकायच्या दृष्टीने करणार असाल किंवा प्रवासात नेण्यासाठी करणार असाल तर छान खमंग अशा तळल्या गेल्या पाहिजेत. तर त्याकरता सुरुवातीला अगदी 2 मिनिटं गॅस मोठा ठेवायचा. एकदा का पुरी फुगली की मग गॅस कमी करून छान खरपूस अशा रंगावर, सोनेरी रंगावर पुऱ्या तळून घ्यायच्या. मंद आचेवर तळून घेतली की मग छान खुसखुशीत होते. हे बघा, छान अशा खरपूस सोनेरी रंगावर पुरी तळून काढायची. आता जसजसं आपण पुऱ्या लाटत जाऊ तसं थोड्या वेळानंतर जे बाजरीचं पीठ आहे ते सैलसर पडत जातं. त्यामुळं काय होतं की लाटताना पोळपाटाला ते चिकटतं आणि मग उचलता येत नाही. तर काय करायचं, प्लास्टिक पेपरला थोडंसं तेल लावायचं आणि त्यावर ही पुरी जी आहे ती लाटून घ्यायची, म्हणजे मग उचलायला ती सहज जमते. आधी सांगितल्याप्रमाणे पुरी जी आहे ती थोडीशी जाडसरच ठेवायची. वाटीनं याला गोल आकारात कापून घेतलं आणि हे बघा, प्लास्टिक पेपरवर लाटलेली पुरी जी आहे ती उचलायला मग सहज जमते, चिकटत नाही. याप्रमाणे शेवट शेवटचे जे पुरे आहेत ते प्लास्टिक पेपरवर लाटून घ्या. साधारणपणे 20 ते 25 पुऱ्या या प्रमाणामध्ये होतात. बाजरीचे जे पदार्थ आहेत, bajrichi bhakri म्हणा किंवा बाजरीची खिचडी म्हणा, ती लहान मुलं तितक्याशा आवडीनं खात नाहीत, पण अशा पद्धतीनं जर का तुम्ही बाजरीची मसाला पुरी केलीत तर मात्र ते नक्की आवडीनं खातील आणि अगदी सगळा डबा एका दिवसात फस्त होईल याची खात्री मी देते, कारण माझ्या घरी तसंच झालंय. तर मग याप्रमाणे बाजरीची मसाला पुरी तुम्ही नक्की करून बघा. टोमॅटो केचपसोबत, एखाद्या चटणीसोबत, शेंगदाणा चटणी, खोबऱ्याची चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसतीही अगदी छान लागते, छान खुसखुशीत होते.
आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.